नमस्कार मित्रांनो, मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा. यंदा 9 एप्रिल 2024ला साजरा केला जाणार आहे. यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके 1946 शोभन नाम संवत्सर प्रारंभ होत आहे. या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संयोग जुळून येणार आहे. गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश राजयोग, अमृत सिद्धियोग व सर्वार्थ सिद्धियोग जुळून येत आहे. हा योगायोग तब्बल 30 वर्षांनी जुळून आला आहे. यातील शशयोग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्यामुळे प्रभावित राशीवर शनीची कृपा बरसणार आहे. शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो. यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपाचे व कसे बदल घडून येऊ शकतात याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडव्यापासून या तीन राशींचे गोड दिवस होतील सुरू. त्यातील पहिली रास आहे मेष रास. मेष धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत. हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात. तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो. वाहन सुख मिळू शकते. तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता. पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहणार आहे. बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते. पगार ठरवताना वाणीत माधुर्य असायला हवे. त्यानंतरची दुसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. तीनपैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहे. त्यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते. तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो. जे लोक तुमच्या विरोधात होते तेच तुम्हाला तुमच्या पाठीशी उभे राहतील. मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते.
हिंदू नववर्षात तुम्हाला वाडवडिलांच्या संपत्तीतून मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. तुम्हाला कर्जमुक्त होता येईल. मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्माचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते. एखादा जुना विवाद सोडवता येईल, त्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते. त्यानंतरची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत 11व्या स्थानी गोचर करत आहे. तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे. या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामींचे वास्तव्य आहे. येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो. वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत. नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पालटण्याची संधी लाभू शकते. नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळू शकते. वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अपार धन संपत्ती मिळणार आहे, ते मालामाल होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत.